अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात solapurnama24 news चॅनलच्या माध्यमातून. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वतीने ज्या ठिकाणी बहुल अल्पसंख्याकची लोकसंख्या आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त अल्पसंख्याक समाजाला उमेदवारी मिळावी म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस मोईज शेख यांनी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले व काँग्रेसच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. solapurnama24 news चॅनलला स्वतः मोईजभाई शेख यांनी ही माहिती दिली आहे.
येणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडे आम्ही एक निवेदन सादर केलं की होऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये महाविकास आघाडीकडून ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात यावी, जेणेकरून जास्तीत जास्त अल्पसंख्याकचे उमेदवार या ठिकाणी निवडून येतील, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि अशा प्रकारची मागणी आम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले साहेब आणि महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रभारी श्री रमेश चिन्नाथाली साहेब यांच्या समक्ष एक डेलिगेशन घेऊन आम्ही ही मागणी धरली आणि त्या दोघांनी आम्हाला आश्वासन दिले की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अल्पसंख्यांना आम्ही जास्तीत जास्त प्रतिनिधित्व देऊ, यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही असं आश्वासन या ठिकाणी दोन्ही नेत्यांनी दिले असल्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अल्पसंख्याक.